नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत फुरसुंगी गावातील तरुण तडफदार, राजकीय सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेलं युवा नेतृत्व, ते म्हणजे अमोलजी हरपळे.
नमस्कार,
नमस्कार अमोलजी. विशेष म्हणजे आज अमोलजींचा वाढदिवस आहे. तुम्हाला अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
धन्यवाद.
अमोलजी, तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं, नक्कीच आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
तसा माझा जन्म हा पुण्यातलाच आहे.
हं.
फुरसुंगी गावामध्ये माझं बालपण गेलेलं आहे. माझं शिक्षण सेंट पॅट्रिक्स हायस्कूलला झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं ग्रॅज्युएशन झालं बी एस सीमध्ये पुणा युनिव्हर्सिटीमध्येच, आणि born and brought up in Pune अशीच माझी ओळख आहे.
लहानपणीची एखादी काही आठवण सांगता येईल तुम्हाला?
लहानपणाच्या बऱ्याच आठवणी आहेत, परंतु म्हणजे कुठली अशी विशेष आठवण अशी सांगणं म्हणजे जरा प्रश्न व्यवस्थित आला तर मला लक्षात येईल.
अ, अ, निश्चितच आपण लहान असतो आणि आपल्याकडून काही चुकलं तर कधी आपल्याला आई बाबा रागे भरतात, तसं काही झालंय का तुमच्याकडून?
निश्चितच लहानपणी आपण दंगेखोर असतो, मस्तीखोर असतो.
लहानपणी कसे होते तुम्ही?
हे प्रत्येक बालपण मूल असताना आपलं हे बालपण त्याच पद्धतीचं असतं. त्यामुळे अनेक घटना होत असतात. मला आठवत आहे ज्यावेळेस मी स्कूलसाठी हॉकी खेळत होतो आणि अनफॉर्च्युनेटली माझा हात फ्रॅक्चर झाला आणि मग त्यावेळेस मला बाबा किती ओरडतील, किती आपल्याला बोलणं ऐकावे लागेल, याच्यामुळे खूप मी टेन्स होतो.
हं.
परंतु खूप नॉर्मली सगळं झालं आणि मी ऑपरेट मला ऑपरेट करावं लागलं त्यावेळेस, स्टिचेस होते, माझा एल्बो डिसलोकेट झाला होता. It was a major accident त्या मानानं. आणि त्यावेळेस खूप भीती वाटत होती घरची की आपण घरी काय सांगणार आहोत आणि कसं सांगणार आहोत. परंतु घरच्यांनी कुठलंही हे न करता सगळं माझं ऑपरेशन झालं आणि व्यवस्थित झालं. म्हणजे त्यावेळेस एक ती भीती होती.
अ, निश्चितच, म्हणजे लहानपणापासूनच तुम्ही चंचल नटखट आहातच.
हो, म्हणजे अगदीच मी स्टेट लेवल फुटबॉल खेळलो, मी पुन्हा युनिव्हर्सिटी फुटबॉल खेळलो, आम्ही पुन्हा डिस्ट्रिक्टला हॉकी मध्ये प्राईज वनमध्ये आमच्या शाळेचं झालं.
हं. वा. हं.
म्हणजे पूर्वीपासनं खेळ, सामाजिक कार्य याची आवड पहिल्यापासूनच आहे.
आपली कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे नेमकी?
खूप सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी वर्गातूनच जन्म आहे. माझे वडील किर्लोस्करला काम करत असत व आणि आई ही अंगणवाडी सेविका म्हणून काम करते.
हं.
आणि खूप त्यांनी जिद्दीने आम्हाला, माझा एक छोटा भाऊ आहे, तोही आज वकील आहे, तो आत्ता याला बार असोसिएशनला सचिव आहे आणि दोघांनाही सेंट पॅट्रिक्समध्ये शिक्षण दिलं.
हं. हं.
त्यांनी त्यांचं कर्तव्य व्यवस्थित पार पाडलं आणि आज आम्ही चांगल्या स्टँडला आहोत. बाकी राजकीय पार्श्वभूमी तर म्हणाल तर वडिलांना सामाजिक कार्याची आवड होती, ते जुने भारतीय जनता पार्टीचं काम करायचे.
हं. हं. हं.
मग त्यावेळेसपासूनच अण्णा जोशी खासदार असतील किंवा अन्य भारतीय जनता पार्टीचे नेते असतील त्यांचा येणं जाणं आणि त्यावेळेसपासूनच सामाजिक कामाची आवड निर्माण झाली.
हं. आणि मग राजकारणाची आवड तुम्हाला कधीपासून लागली आणि तुम्ही कधीपासून राजकारणामध्ये आलात, सुरुवात केली?
स्वाभाविकपासनं सुरुवातीपासनं ज्यावेळेस सामाजिक कार्य आणि राजकारणाचे धडे थोडेफार प्रमाणामध्ये घरातनंच मिळाले, त्याच्यामुळं प्रेरित होऊन शिवसेनेचं कार्य मी स्वतंत्र चालू केलं आणि शिवसेनेच्या माध्यमातून आतापर्यंत मी काम करत आहे.
हं. अ, तुम्ही आता म्हणालात तुमच्या वडिलांबद्दल, तुमचे वडील भाजपचे होते, भाजपचे कार्यकर्ते होते, भाजपमध्ये ते काम करायचे आणि मग तुम्ही भाजपमधून शिवसेनेमध्ये कसं काय आलात?
हो, भाजपाची मध्ये सुरुवातीला काम करत असताना काही इश्यूज झाले त्यांचे त्यावेळेस, ते मला थोडंसं वेगळं वाटलं आणि म्हणून मी माझी आपली वेगळी चूल मांडून मी शिवसेनेचं काम चालू केलं.
आपण आतापर्यंत कोणकोणत्या पदावरती कामे केलेली आहेत?
मी शिवसेनेचा उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख या पदांवरती काम केलं. त्याचप्रमाणे मला शिवसेनेनं जिल्हा नियोजन मंडळावरती सदस्य होण्याचाही संधी दिली आणि आत्ता मला नुकतीच बारामती आणि शिरूर या ठिकाणी लोकसभेचा प्रचार प्रमुख म्हणून नेमणूक केलेली आहे.
हं. हं. आपण एखादी केलेली कुठली असे भरीव काम आहे ज्यामधून तुम्हाला खूप मोठी मदत झाली आणि खूप मोठा जनसमुदाय तुमच्याकडे वळालेला आहे, असं कुठलं काम आठवतंय?
आत्ता साधारणतः आम्ही सतत लोकांचे प्रश्न घेऊन भांडत असतोय. महानगरपालिकेमध्ये आमची गावं दोन हजार सतरा साली गेली, त्यानंतरपासनं मूलभूत प्रश्नांसाठी आम्ही सतत महापालिकेशी संघर्ष करत आलो आहोत. मग तो कचरा डेपोचं आंदोलन असेल, पाणी प्रश्न असेल, बाकीच्या छोट्या छोट्या दैनंदिन रोजच्या गोष्टी असतील, याच्यासाठी महापालिकेशी सतत सतत आम्ही संपर्क करून संघर्ष करून ते कामं आमच्याकडे करण्यासाठी कटिबद्धता दाखवतोय आणि यामुळे निश्चितच फुरसुंगीतील बऱ्याचशा लोकांना माझ्या किंवा मी केलेल्या कामाबद्दलची प्रचिती आलेली आहे.
आपण बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये आहात आणि आता शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत, एक ठाकरे गट आहे आणि दुसरा आहे शिंदे गट. मग कसं होतं की काही आमदार खासदार जातात, तशी तुम्हाला काही ऑफर आली होती शिंदे गटाकडून आमच्याकडे या, आमच्याकडे सामील व्हा?
नाही, मी एक खूप सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि बऱ्याचशा लोकांनी अवतीभोवतीच्या त्यावेळेस सुचवलं होतं की बाबा शिंदे गटात आपण गेलो तर आपल्याला हा फायदा होईल, तो फायदा होईल, जसं त्यांचे काही अक्युमुलेशन्स असतील. परंतु मी एका जागेवरच थांबणं आणि निष्ठेनं काम करणं, कारण की शेवट बाकीच्या गोष्टी पद प्रतिष्ठा याला काहीतरी नैतिक अधिष्ठान हवं आहे आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीकडे न जाता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रामाणिक राहण्याचा निश्चय केला.
तुम्हाला तुमच्या मतानुसार कुठली खरी शिवसेना वाटते? शिंदेंनी केलेलं काम व्यवस्थित आहे, त्यांनी शिवसेनेचं चिन्ह चोरलं, किंवा आता आपण म्हणूयात की अजित पवारांनी सुद्धा राष्ट्रवादीचं चिन्ह चोरलं, तर या अशा चोरट्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
मुळातच महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता आत्ताच्या येणाऱ्या लोकसभेमध्ये कोण खरं कोण खटं खोटं आहे हे निश्चितच दाखवेलच. ज्यांना आपल्या जागा टिकवता आल्या नाहीत त्यांनी असली शिवसेना नकली शिवसेना याच्याबद्दल बोलणं योग्य नाही. त्याचप्रमाणे ज्या डंक्यावरती अजितदादांना सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला म्हणून हिनवलं जात होतं किंवा त्यांच्यावरती आरोप होते आणि त्याच अजितदादांना सामील करून नवीन आता भारतीय जनता पार्टीने त्यांना सामील केलंय आणि त्यांच्याही जागा घटवलेल्याच आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या अजितदादा पवार ज्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना स्वप्न होती ते उपमुख्यमंत्री बराच वेळा झाले आणि पुण्याचे पालकमंत्री झाले.
हम्म. हम्म.
आतापर्यंत ते देणारे होते, आता मागणारे झाले.
हम्म.
आता सतत त्यांना दिल्लीला जाऊन काही ना काही मागावं लागतंय. आणि शिंदे सरकारच्या बद्दल बोलायचं झालं तर त्यांनी जे जे काही केलंय ते मला वाटतं जनता त्यांना उत्तर देईलच. आणि याच्या मागे सर्वस्वपणे या सगळ्या राजकीय उलथापालथीमध्ये किंवा एक राजकीय वातावरण खराब करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर नक्कीच भारतीय जनता पार्टीने केलं.
हम्म.
अटल बिहारी वाजपेयींची जी भारतीय जनता पार्टी होती, पार्टी विथ अ डिफरन्स, ती आज नाही राहिलेली.
हम्म.
त्याच्यामुळे लोकांचं सगळ्यांना माहिती आहे.
तुम्हाला असं सुषमा अंधारे असं स्टेटमेंट करतात, ते असं म्हणतात की भारतीय जनता पार्टी म्हणजे भाड्याने लोक जमा केलेली पार्टी. तुम्ही त्यांच्या मताशी सहमत आहात का?
मी शंभर टक्के ते आमच्या नेत्या आहात तर त्यांच्या मताशी मी शंभर टक्के सहमतच आहे. पण नुसत्याच नेते आहेत म्हणून सहमत आहे का तर नाही. परंतु ही वस्तुस्थितीच त्यांनी सांगितली आहे ना की आज तुम्ही भारतीय जनता पार्टीतले मूळ पदाधिकारी किंवा मूळ पक्षातली लोक जर पाहिली तर त्यांना कुठलंही मंत्रीपद नाहीये किंवा कुठल्याही मानाचं स्थान नाहीये. आज जे काही बाहेरून लोक आली आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते आज मंत्री आहेत आणि भाजपच्या सरकारमध्ये सामील आहेत.
निश्चितच. सध्या आपण महाविकास आघाडीचे शिरूर आणि बारामतीचे प्रमुख प्रचार प्रमुख आहात. सध्या तुमच्यावरती काय काय जबाबदारी आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही या सध्या निवडणुकीला तोंड द्याल?
नुकतीच मला आमचे संपर्क प्रमुख माजी मंत्री आणि आमदार माननीय सचिन भाऊ अहिर यांनी प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे आणि या प्रचार प्रमुखाच्या जबाबदारीमध्ये साधारणतः उमेदवाराचा प्रचार, महाविकास आघाडी असल्यामुळे त्याचा समन्वय, या सगळ्या साधनं, ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि व्यवस्थित प्रचार पोचून दोन्ही ठिकाणी आमच्याकडे राष्ट्रवादीचेच आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचेच उमेदवार आहेत आणि त्यांचंही चिन्ह तुतारी जे आहे ते आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं हे फार महत्त्वाचं मला वाटतंय. आणि लोकांना शंभर टक्के या असलेल्या राजकीय परिस्थितीबद्दल चीड आहे, उद्विग्नता आहे आणि त्या लोकांना आपल्याला मतदानापर्यंत आणणं हे आमचं मला वाटतं मूळ उद्दिष्ट आहे.
निश्चितच. सध्या आपण अमोलजी कोल्हे असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील यांच्यासोबत काम करत आहात, त्यांच्या प्रचारासाठी तुम्ही सध्या कार्यरत आहात. कशा पद्धतीनं सध्या परिस्थिती आहे? तुम्हाला वाटतंय सुप्रियाताई निवडून येतील, अमोल कोल्हे निवडून येतील? कारण आता अमोल कोल्हेंसमोर सुद्धा तगडा उमेदवार आहे आणि सुप्रियाताईंसमोर तर अशी नंदन भावजयाचीच जोडी आहे. कोण जिंकून येईल, काय वाटतंय तुम्हाला? काय नेमकी परिस्थिती आहे?
हे पहा, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. पवार साहेबांचं महाराष्ट्रासाठीचं योगदान हे खूप मोठं आहे आणि बारामतीची विशेष करून जर आपण विचार केला तर तिथली मतदार सुद्धा खूप सुज्ञ आहेत. त्यांनी त्यांचं मत ठरवलेलं आहे. दिल्लीमध्ये कोण जाणार, मुंबईमध्ये कोण जाणार हे बारामतीच्या जनतेने ठरवलेलं आहे. आणि नक्कीच सुप्रियाताई सारखी जी आपली भगिनी आहे, एक महिला म्हणून त्यांनी जो काही संसदेमध्ये आवाज उठवलाय, कितीतरी मला वाटते सात ते आठ वेळा त्या संसदरत्न खासदार झालेल्या आहेत आणि महासंसदरत्न खासदारांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आता बरीच लोक त्यांच्याबद्दल खिल्ली उडवतात की संसदेत भाषण करणं आणि बाकी प्रॅक्टिकल वर्क करणं हे चुकीचं आहे किंवा वेगवेगळे आहेत. परंतु जे आता लोक आरोप करतायत तेच लोक आजपर्यंत त्यांच्या प्रचाराची धुरा वाहत होते किंवा ते त्यांचं सगळं काम खाली राज्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये पाहत होते.
हम्म.
त्यामुळे आज अचानक तुम्ही त्यांच्यावरती काम करत नाही हा जो काही आरोप केला जातोय तो अतिशय चुकीचा आहे. आणि सुप्रियाताई एक चांगल्या मताधिक्यानं साधारणतः अपेक्षित आहे की दोन ते तीन लाख मतांनी त्या निवडून येतील, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे.
आणि यावरच हां.
दुसरा प्रश्न राहिला डॉक्टर अमोल कोल्हेंचा, तर डॉक्टर अमोल कोल्हे जे आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातला एक शेतकरी वर्गातला बैलगाडी मालकांचा चिरंजीव, ते एक असामान्य व्यक्तिमत्वापर्यंत आता त्यांची पोच झालेली आहे.
हं. हं.
सुरुवातीला त्यांनी शिक्षण घेतलं, त्याच्यात मेरिटमध्ये आले, त्याच्यानंतर डॉक्टर झाले. डॉक्टर होऊन त्यांनी सर्वात आधी शिवपुत्र म्हणजे शिवाजी महाराजांची भूमिका साकारली, त्याच्यानंतर संभाजी महाराजांची भूमिका साकारली.
अभिनेते झाल्यावरती गेले.
आणि शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा खरा इतिहास ह्या महाराष्ट्रातला नव्हे पूर्ण देशा आणि देशाच्या बाहेर जर कोणी पोहोचवला असेल तर ते माननीय डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पोहोचवला आहे. आणि त्यांच्या समोरचा जो उमेदवार आहे तो फक्त स्वार्थापोटी इकडून तिकडे सरकत सरकत गेलेले उमेदवार आहेत. त्यांना आपण काय म्हणू शकतो हे माझ्यापेक्षा जनताच त्यांना आपण सोशल मीडियावर पाहतो की गद्दारांना काय बोलणार, ज्यांनी पंधरा वर्ष शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिली आणि खासदार म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर चौथ्यांदा सुद्धा त्यांना उमेदवारी दिली ज्यावेळेस सर्व रिपोर्ट्स निगेटिव्ह होते.
हं. हं. हं.
भारतीय जनता पार्टीचं सतत म्हणणं होतं की हे तुम्ही सीट बदला, तरी सुद्धा उद्धवसाहेब ठाकरेंनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना पुन्हा एकदा निवडून निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी संधी दिली दोन हजार एकोणीस साली. परंतु दुर्दैवाने त्यांचा ते निवडून नाही येऊ शकले.
हं.
डॉक्टर अमोल कोल्हे त्यावेळेस निवडून आले आणि त्याच्यानंतर त्या उमेदवारानं इथे थांबणं म्हणजे शिवसेनेशी प्रामाणिक राहणं या गोष्टींबद्दल ते थांबलेच नाहीत. त्यांनी राष्ट्रवादीवरती आरोप केला की राष्ट्रवादी आम्हाला संपवतीये, राष्ट्रवादी बरोबर आम्हाला जमणार नाही. आणि आज ते तिथून उठून शिंदे शिवसेनेत गेले. शिंदे शिवसेनेत गेल्यानंतर काही कालांतरानं अजितदादाच त्या सरकारमध्ये सामील झाले. मग राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून तुम्हाला बसलेलं चालतंय का? म्हणजे ज्या कारणासाठी शिवसेनेमध्ये फूट पडली, मुख्यमंत्र्यांनी जे काही विषय घेतले की लोकांना निधी मिळत नाहीये, राष्ट्रवादी पक्ष संपवतोय, मग आता काय होतंय? आणि मग त्याच्यानंतरही ह्या महाशयांनी तिथे न थांबता त्या शिंदे साहेबांवरती पण विश्वास एवढा त्यांनी दाखवला, त्यांना म्हाडाचं अध्यक्षपद दिलं पुण्याचं, आणि त्यांनाही ते सोडून पुन्हा अजितदादांच्या राष्ट्रवादीत आले फक्त खासदार होण्यासाठी. आणि काय म्हणे, त्यांचा प्रचार असाच चालू आहे की दोन हजार एकोणीस सालचा बदला घेण्यासाठी मी प्रचार करतोय.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की आढळराव पाटील गद्दार आहेत असं तुमचं मत आहे?
शंभर टक्के गद्दारी केलीच आहे ना त्यांनी. बरं, एक पक्षातून अनेक पक्षांमध्ये जात असताना त्याला गद्दारीच म्हणतो आपण. म्हणजे मला तरी हाच शब्द माहिती आहे, अजून तुमच्याकडे काही वेगळा पक्ष न शब्द असेल तर मला माहित नाही.
तुम्हाला यावरच अनुसरून एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे अमोल कोल्हे असतील किंवा सुप्रिया सुळे असतील. आता शरद पवार साहेबांनी, रुपालीताई चाकणकरांनी असं स्टेटमेंट केलं होतं की शरद पवार साहेबांनी म्हणजे लेकीला जवळचं मानलं, सुनेला थोडं लांब धरलं. म्हणजे असं का? म्हणजे महाराष्ट्रातील सुनांनी सासऱ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही, किंवा म्हणजे कशी परिस्थिती आहे, हे असं करणं चुकीचं आहे की बरोबर आहे?
नाही, मुळात मुळात
कारण सुप्रियाताई त्यांचं लग्न झालेलं आहे आणि रुपालीताई चाकणकर असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर मुलीने तिच्या सासरीच जास्त लक्ष द्यायला पाहिजे, पण सुप्रियाताई माहेरकडे लक्ष देतात. यावरती तुमचं काय म्हणणं आहे? हे योग्य आहे का? काय वाटतं तुम्हाला?
मला असं म्हणायचं आहे, ज्या आईवडिलांना एकुलती एक मुलगी असेल तर त्या मुलीनं तिच्या आईवडिलांबद्दल काळजी करणं हे चुकीचं आहे का? किंवा तिने तिच्या माहेरच्या घरी किंवा तिकडे लक्ष देणं चुकीचं आहे का? आणि एक महिला म्हणून एक प्रत्येक ठिकाणची जबाबदारी ते विविधतेने साकारत असते. मग ते आई म्हणून असेल, बहीण म्हण बहीण म्हणून असेल, बायको म्हणून असेल, आणि सगळ्या नात्यांची जोपासना ही महिलाच करत असते. आणि मुळात रुपालीताईंनी हा बालिश प्रश्न करणं योग्य नव्हे, कारण का त्या स्वतः एक महिला आहेत आणि त्यामुळे त्या महिलांचा अपमान करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न सुप्रियाताईंच्या बाबतीमध्ये जे पवार साहेबांनी स्टेटमेंट केलं ते कशाच्या अनुषंगाने आलं? It was a reaction to her action.
हम्म.
म्हणजे अजितदादा मला वाटतं एका सभेमध्ये काहीतरी बोलले की ओरिजिनल पवारांना बारामतीमध्ये मतदान करा, म्हणून पवार साहेबांनी सांगितले की ते ओरिजिनल पवारच आहे आणि मग बाहेरून जे आलेत त्यांना नंतर पवारांचं आडनाव लागलंय, म्हणजे म्हणून ते बोलले गेलेत.
हम्म.
तर त्याला त्याच्यावर पवार साहेबांनी सांगितलं की मला काय असा व्यक्तिभेद करायचा नाही, मी सगळ्यांचाच आदर करत आलोय. आणि आजपर्यंतच्या प्रत्येक पवार साहेबांच्या स्टेटमेंटमध्ये आपण पाहिलं असेल की कधीही कुणाचा अपमान होईल असं पवार साहेब बोललेले नाहीत.
हम्म.
मला वाटतंय पलीकडे गेलेल्या नेत्यांना आत्ता फक्त आम्ही किती अजितदादा पवारांचे समर्थक आहोत आणि लाभार्थी कसे आहोत आणि आम्हाला पुढे काय लाभ मिळवायचा आहे त्या अनुषंगाचे स्टेटमेंट आहेत. बाकी याच्या पलीकडे मला काही वाटत नाही.
आज तुमचा वाढदिवस आहे आणि नेहमीच तुमचा वाढदिवस एखाद्या क्रिएटिव्हिटीने तुम्ही साजरा करत असता, वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून तुम्ही साजरा करत असता. तर आजचा तुमचा वाढदिवस कशा पद्धतीने तुम्ही साजरा कराल? कारण खूप प्रेक्षकांना हा प्रश्न पडलेलाच असेल, टीव्ही बघतायत ते सगळे.
मुळात आजपासनं सकाळीच आम्ही महाविकास आघाडीचे आमच्या सगळ्या नेत्यांची बैठक होती. मग त्याच्यामध्ये महादेव बाबर असतील, राज्यमंत्री माजी शिवरकर साहेब असतील आणि सर्वच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, अध्यक्ष वगैरे. आम्ही अठरा तारखेला जो काही महाविकास आघाडीच्या आमच्या सुप्रियाताई असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर अमोल कोल्हे असतील आणि रवींद्रजी धंगेकर असतील, या तिघांचा फॉर्म भरण्याच्या संदर्भातली बैठक करून आलोय आणि अजूनही प्रचारातच आहे. आज उलट मला प्रचारातच माझा वेळ चाललेला आहे, नियोजन आहे बरंचसं काही. आणि कायमच आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून मी कुठेही फ्लेक्स वगैरे लावत नाही, कुठल्याही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझा वाढदिवस साजरा करत नाही. आम्ही छोट्याखानी कुठेतरी सामाजिक काम करूनच त्याचा वाढदिवस साजरा केला जातो. त्याच्यामुळे असं विशेष काही आज आम्ही प्रचाराच्या माध्यमात धामधुमीत असल्यामुळे वाढदिवसाचं औचित्य साधून तुमची फक्त मुलाखत होती एवढंच आहे.
<laughs> निश्चितच पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या आमच्या स्टार महाराष्ट्र परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आज आपल्यासोबत होते फुरसुंगी गावचे तरुण तडफदार राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेलं नेतृत्व, ते म्हणजे अमोलजी हरपळे. यासह वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. रहा परिपूर्ण बातमीसोबत इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.